स्थानिक आमदार योगेश कदम.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय शिंदे साहेबांचा, व्यासपीठावर उपस्थित महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते सन्माननीय शिंदे साहेब, सन्माननीय रामदासभाई कदम, सन्माननीय गजाननजी कीर्तिकर, सन्माननीय उदयजी सामंत, सन्माननीय केसरकर साहेब, भरतजी गोगावले, माजी आमदार, शिवसेनेचे सर्व सचिव, उपस्थित सर्व आमदार, शिवसेनेचे सर्व नेते, सन्माननीय व्यासपीठ समोर उपस्थित दापोली, खेड, मंडणगड आणि कोकणामधील सर्व जनसमुदाय, बंधू भगिनी आणि मातांनो, सर्वप्रथम सन्माननीय शिंदे साहेब, जर का आपण निर्णय घेतला नसतात तर आज शिवसैनिकांना न्याय मिळाला नसता. इतकी मोठी अफाट आणि भव्य दिव्य सभा आज खेडमध्ये झाली नसती आणि त्यासाठी आपल्या सर्वांना मी आपले आभार मानतो. अन्यायाला वाचा फोडण्याचं काम, दापोली मतदारसंघामधल्या शिवसैनिकाला संपवायचं काम दुर्दैवाने शिवसेनेच्या तत्कालीन पक्षप्रमुखांकडनं होत होतं. अडीच वर्ष दापोली मतदारसंघामधला कोकणामधला शिवसैनिक भरकटला जात होता. राष्ट्रवादी वाढली तरी चालेल, परंतु रामदास भाई आणि योगेश कदम संपला पाहिजे ह्या वृत्तीला आपण तिथे आळा घातलात, आपण आम्हाला आधार दिलात, शिवसेनेला आधार दिलात आणि म्हणून ही आज भव्य दिवस सभा होऊ शकले. त्यामध्ये आपल्या कोटी कोटी आभार मी पुन्हा एकदा मानतो. हा दिवस आम्हाला बघायला मिळाला नसता. अडीच वर्ष निवड निवडून यायच्या अगोदरपासून योगेश कदम संपेल ह्यासाठीचे प्रयत्न सुरू होते. नेते म्हणून रामदास भाईंना संपवायचं कडक कटकारस्थान मातोश्रीमध्ये रचलं जात होतं, पण रामदास भाई नंतर त्यांचा मुलगा देखील संपला पाहिजे असे प्रयत्न तिथे केले जात होते. दापोलीच्या मंडणगडच्या नगरपंचायतच्या निवडणुका लागल्या, शिवसैनिकांवरती अन्याय झाला, परंतु शिवसैनिक लढला आणि दहा अपक्ष नगरसेवक शिवसेनेचे आपण तिथे अपक्ष निवडून आणले. ही ताकद आपण त्यावेळेला तिथे दोन नगरपंचायतमध्ये आपण दाखवली.
वारंवार आमच्यावरती अन्याय. जगामध्ये असा कुठला पक्ष नसेल त्या पक्षाचा पक्षप्रमुखच त्याच्या आमदाराला संपवायला निघाला होता, अशी आमची दुर्दैवी आमची अवस्था झाली होती. सर, आपण हा निर्णय घेतला नसता, योगेश कदम इथे भाषण करत नसता, आम्ही संपलो होतो. आपण जर का आम्हाला आधार दिला नसता, योगेश कदम शिवसैनिक संपला असता. मी हा देखील पर्याय दिला होता. मी त्यावेळेला आदित्यजींना जाऊन भेटलो होतो, मी त्यावेळेला मिलिंद नार्वेकरांना जाऊन भेटलो होतो, मी त्यावेळेला संजय राऊतांना जाऊन भेटलो होतो. मी सगळ्यांना विनवण्या करत होतो. मला सहा महिने सहा महिने मला माझ्या पक्षप्रमुखांनी, तत्कालीन पक्षप्रमुखांनी मला उद्धवजींनी भेटायची वेळ दिली नाही. सहा महिने मी फेलपांडे फेरा मारत होतो. नेत्या शिवसेना नेत्या रामदास भाईंचा मुलगा, ज्या रामदास भाईने सन्माननीय बाळासाहेबांच्या उजवा हात म्हणून काम केलं, महाराष्ट्रामध्ये शिवसेना रुजवली, कोकणाचा ढाणा वाघ म्हणून रामदास भाईंची संबंध महाराष्ट्रामध्ये ओळख निर्माण झाली, अशा नेत्याचा मुला मुलगा सहा महिने फिरत होता, मला न्याय मिळाला नाही. हा संपेल कसा असे प्रयत्न सुरू होते. सगळं बघितलं आम्ही, सगळं अनुभवलं, काय करायला हवं होतं आम्ही नेमकं. परंतु एक दिवस शिंदे साहेब आपण निर्णय घेतलात, आम्ही आपल्या सोबत आलो आणि शिवसैनिकांना न्याय मिळाला. आम्ही ही भूमिका स्वीकारली नसती, आमच्या मतदारसंघामध्ये शिवसेना संपली असती, परंतु त्याही पेक्षा वाईट कोकणाचा विकास देखील खुंटला असता. मी मुद्दाहून आपल्याला सांगतोय, गेल्या पाच तारखेला जी सभा झाली, मला त्याबद्दल काय मला काय जास्त वाच्यता करायची मला गरज नाही. पत्रकार मला सकाळपासून विचारत होते, आजची उत्तर सभा आहे का, उत्तर सभा आहे का? म्हटलं ही अजिबात उत्तर सभा नाही. व्यासपीठावरून ह्याला उत्तर दिलं जाणार नाही. व्यासपीठाच्या समोर जी जनसमुदाय असेल तेच ह्याचं उत्तर असेल. शिवसैनिक ह्याला उत्तर देईल, सभेला उत्तर देईल, आम्हाला उत्तर द्यायची गरज पडणार नाही.
Take off.
मरगळलेली सभा पाच तारखेला झाली, आजची सभा ही जिवंत सभा आहे, हे महाराष्ट्राला चित्र दिसलंय. उगाच आमच्या नादी लागू नका. योगेश कदम हा कोकणचा ढाणा वाघ रामदास भाईंचा बछडा आहे, फाडून खाल्ल्याशिवाय राहणार नाही. आमच्यामध्ये ताकद ताकद आहे, आमच्यामध्ये ताकद आहे. मतदारसंघ आम्ही जिवंत केला. दोन हजार चौदा साली दापोली मतदारसंघ राष्ट्रवादीच्या घशात गेला होता, भगवा खाली उतरला होता. तो भगवा पुन्हा एकदा डौलाने फडकवायचं काम आमच्या शिवसैनिकांनी केलं आणि त्याच शिवसैनिकांना संपवायचं काम आमच्याच पक्षप्रमुखांकडनं सुरू होतं, आमच्याच पक्षप्रमुखांकडनं सुरू होतं. किती मोठं दुर्दैव. काय केलं कोकणासाठी? अडीच वर्ष मुख्यमंत्री पद होतं, या अडीच वर्षामध्ये कोकणासाठी काय केलं? एक तर निधी दिला का दाखवावा. आमची शंभर शंभर पत्र आहेत, माझ्या मतदारसंघामधले विषय आहेत. सामान्य शिंदे साहेब त्याचं वाचन करतील, बोलतील, मी आधी काय बोलणार नाही त्याच्यावरती, पण साहेब आमची आता अपेक्षा वाढलेली आहे, कोकणाची अपेक्षा वाढलेली आहे. आज आम्ही कोकणाचे आमदार म्हणून काम करत असताना आम्हाला अधिक काही नको आहे. आज काही गुहागरमधनं काही माकडे येतात, आमच्याकडे येऊन भाषणं करून जातात, परंतु ह्या माकडांनीच तिथे विधिमंडळामध्ये काही विषय मांडले होते. साडेतीन हजार कोटीची मागणी उद्धवजींकडे केली होती, त्यांच्या मागणीला उद्धवजींनी केराची टोपली दाखवली. साधा उल्लेख देखील सभागृहामध्ये अडीच वर्षामध्ये कोकणाचा केला नाही, उल्लेख देखील केला नाही. निधी तर राहिला बाजूला.
आज कोकणाची अपेक्षा वाढलेली आहे. साहेब, आम्हाला फक्त एकच पाय, आमचं रामदासभाईंनी हाती घेतलेला विषय एक सिंचनाचा विषय, आपण त्याची आज घोषणा करावी, आम्हाला विशेष त्याच्यामध्ये निधी उपलब्ध करून द्यावा अशी आमची कळकळीची विनंती आहे. साहेब, आमचं कोकण मागे राहिलंय, त्याला प्रमुख कारण म्हणजे आमचं आम्ही सिंचनामध्ये खूप मागे आहोत. आमचा तरुण बेरोजगार, आमच्या मुलांना इथे हाताला काम नाही. आम्हाला टीका करण्यामध्ये मला जास्त वेळ घालवायचा नाही. आज इथे इतका मोठ्या व्यासपीठावरती मनोगत व्यक्त करत असताना मला माझ्या मतदारसंघाचा आणि कोकणाचा विकास फक्त मला दिसतो. मला अन्न कुठे टीकेला मला माझ्या भाषणाची मला वेळ घालवायची नाही अजिबात. हेच उत्तर आहे ना. इतका मोठा जनस, जेवढी जनता आतमध्ये आहे त्यापेक्षा दुप्पट जनता ही बाहेर उभी राहिलेली आम्ही बघितलेली आहे. अनेक माझ्या मतदारसंघामध्ये अनेक गाड्या आणि बसेस अजून थांबलेल्या आहेत, त्यांना आतमध्ये येता येणार नाही कारण इतका मोठा जनसमुदाय इथे उतरलेला आहे. हेच उत्तर झालं. परंतु साहेब, आमच्या अपेक्षा तर वाढलेल्या आहेत. आज ह्या दापोली मतदारसंघामध्ये मी आपला शब्द देतो, आमदार म्हणून शब्द देतोय, दापोली मतदारसंघामध्ये दोन हजार चोवीस ला कोणाच्या बापाची हिंमत नाही हा भगवा फडकवायला खाली उतरवण्याची. आम्ही हा डौलाने फडकवून पुन्हा एकदा दाखवू, कोणाची हिंमत नाही. ग्रामपंचायत निवडणुका असतील, अन्य स्थानिक स्वराज्य स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील, आम्ही विजय प्राप्त केलेला आहे. अठ्ठेचाळीस ग्रामपंचायतींपैकी जवळपास सत्तेचाळीस सदतीस ग्रामपंचायतीवरती आम्ही शिवसेनेचा भगवा फडकवलेला आहे. आता दोन महिन्यापूर्वीच्या निवडणुका झाल्या. कसलं राजकारण करताय? पहिला अडीच वर्षानंतर, तीन वर्षानंतर बाहेर पडले आणि पहिली सभा खेडमध्ये घ्यायची तुम्ही हिंमत दाखवली. तुम्ही चुकलात, होय होय तुम्ही चुकलात. त्याचं जर का तुम्ही सभा आम्हाला डिवचलेला आहे, आता आम्ही शांत बसणार नाही, आता शिवसैनिक शांत बसणार नाही. पेटून उठायचं की नाही? ह्यांना पराभव दाखवायचा की नाही? ह्यांना आपण पराभव दाखवायचा आहे. ह्यांचा झेंडा फडकता कामा नये, फक्त भगवा झेंडा फडकता दिसला पाहिजे. ही शपथ घेऊन आज आपण सर्वांनी इथून बाहेर पडायचं आहे. सर्व आमच्या मतदारसंघामध्ये अनेक प्रलंबित विषय आहेत. कुणबी समाज आमच्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. सत्तर टक्के कुणबी समाज आहे. कोकणामध्ये सत्तर टक्के कुणबी समाज असताना ह्या समाजाला न्याय द्यायचं काम आपण करावं अशी माझी कळकळीची विनंती तुम्हाला. आमच्या मतदारसंघापुरता विषय आहेत, परंतु हा विषय कोकणाचा आहे, अन्य आमचे समाज आहेत. मागच्या पाच तारखेच्या सभेसाठी मुस्लिम समाजांना दिशाभूल करण्यासाठी काही पत्रकं काढली गेली, फक्त दिशाभूल करण्यासाठी. अहो, जर का शिवसेना इथे उतरली नसती नव्वद सालामध्ये, रामदासभाईंसारखे नेते जर का कोकणामध्ये आले नसते तर कोकणातल्या दंगली कधी थांबल्या नसता. भाईचारा निर्माण करायचं काम हिंदू आणि मुस्लिम समाजामध्ये रामदासभाईंनी केलं. अशा रामदासभाईंना संपवण्याचं काम तुम्ही प्रयत्न तुम्ही केला होतात. परंतु मुस्लिम समाज हा आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. मला समाजाचं राजकारण करायचं नाही, मला समाजाचं अजिबात राजकारण करायचं ती शिकवण आमच्यावरती नाही. वंदनीय बाळासाहेबांचे संस्कार आमच्यावरती आहेत आणि वंदनीय बाळासाहेबांचे संस्कार घेऊनच हा योगेश कदम आणि आम्ही सर्व शिवसैनिक कायमस्वरूपी राजकारणामध्ये राहू. काही अफवा पसरवू द्यात, अनेक अफवा प्रसाराचा प्रयत्न झाला, आम्ही भाजपमध्ये जाणार, आम्ही भाजपमध्ये विलीन होणार, भाजप पक्ष वाईट आम्ही असं म्हणत नाहीये, परंतु आमची दिशाभूल करून, आमची बदनामी करून फक्त आम्हाला बदनाम कसं करायचं असे प्रयत्न सुरू होते. पन्नास खोके पन्नास खोके या व्यतिरिक्त दुसरं काहीच नाही. ओ ज्यावेळेला खेड शहरात जेव्हा तीन दिवस पाण्याखाली होतं, पंधरा दिवस खेड शहर चिखल साफ करत होता, आमच्या खेड शहरामधली दयनीय अवस्था बघायला देखील त्यावेळेला मुख्यमंत्री आले नाहीत, परंतु यांचे अश्रू पुसण्यासाठी खेड तालुक्याचे मतदारसंघामधले अश्रू पुसण्यासाठी शिंदे साहेब आपण आलात, आपण शिवसैनिकांना मदत केली, आपण खेडला सावरलं, तर दोन कोटी तात्काळ आपण त्यावेळेला मंजूर केलेत, परंतु तत्कालीन मुख्यमंत्री त्यावेळेला आले नाहीत, तत्कालीन मुख्यमंत्री त्यावेळेला आले नाहीत. मी विनवण्या केल्या होत्या, आदित्यजी आले, गाडीतनं उतरले, चार पावलं देखील चालले नाहीत. उद्याजी आपण त्याला सोबत होतात, आपण पालक त्यावेळेला आपण मंत्री असून आपल्या सोबत राहावं लागलं, चार पावलं देखील चालले नाहीत, परंतु आपण खेड शहर अख्खं फिरलात. निसर्ग चक्रीवादळ आलं, आजही माझ्या मतदारसंघामधील निसर्ग चक्रीवादळामुळे बाधित झालेल्या इथे काही कुटुंब उपस्थित असतील, आजही कुटुंब उद्ध्वस्त आहेत, शेजाराच्या घरात राहतात, आजही त्यांना राहण्यासाठी घर नाही. त्याला मुख्यमंत्री उद्धवजी होते. उद्धवजी, आपण आमच्या दापोली मतदारसंघामधल्या आमच्या शिवसैनिकांचे, कोकणवासियांचे अश्रू पुसायला तुम्ही आलात नाहीत. कोण आलं असेल तर सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आले आणि रिकाम्या हाताने मदत घेऊन आले. तर आपण त्या दिवसापासून आम्हाला सांभाळतो.
Landing.
आज आपण मुख्यमंत्री आहात आणि म्हणून ही तुलना मला करायची नव्हती, परंतु दुर्दैवाने आज जे काही घडलं, पण मी म्हणेन जे घडतं चांगल्यासाठीच घडतं. जर का ते घडलं नसतं तर कदाचित शिंदे साहेब हे मुख्यमंत्री झाले नसते. त्यांनी केलेल्या अन्यायामुळे आज आम्ही ही भूमिका घेतली आणि आज शिंदे साहेब मुख्यमंत्री झालेत. साहेब, मी पुन्हा एकदा आपल्या मनापासून मी आभार मानतो. आज आपला इतका मोठा जनसमुदाय आपला आशीर्वाद द्यायला आलाय. काही लोकांनी वाचिता केली की ही शिंदे साहेबांची शेवटची सभा असेल, ह्याच्यापुढे मुख्यमंत्री म्हणून सभा नसेल. माझं त्यांना चॅलेंज आहे, अरे भास्कर जाधव, तुझ्या गुहागर मतदारसंघामध्ये निवडून येऊन दाखव, मला पाडण्याची भाषा तू नंतर ते कर, एक जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून येऊन दाखव, माझं तुला चॅलेंज आहे. म्हणून मी अधिक वेळ घेणार नाही साहेब. मी पुन्हा एकदा आपण मुख्यमंत्री असताना कोकणवासियांच्या अनेक अपेक्षा आहेत, या अपेक्षा आपण नक्कीच पूर्ण कराल एवढीच वाच्यता करतो आणि अधिक वेळ नका ते इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर, शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना. व्यासपीठावरती बसलेले आपल्या सगळ्यांचे लाडके मुख्यमंत्री झाल्यापासून झोपतात कधी, जेवतात कधी, उठतात कधी, याचं संशोधन सगळ्या लोकांचं चालू आहे. म्हणजे दिवस रात्र काम करणारे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, सन्माननीय ज्येष्ठ नेते आदरणीय गजाभाऊ, सन्माननीय या जिल्ह्याचे पालकमंत्री उदयजी सामंत, आपले शिक्षण मंत्री केसरकर साहेब, आमचा महाडचा ढाण्या वाघ, टाळ्या तर वाजवा, कमाल आहे. सन्मान्य सदाभाऊ, आपल्या सगळ्यांच्या गळ्यातले ताईत योगेश आणि सिद्धेश रामदास कदम, सन्माननीय फाटकजी, या व्यासपीठावर बसलेली सगळी मान्य मंडळी, ताईसह माझ्या म्हात्रेताईसह व्यासपीठावर बसली सगळी मान्य मंडळी, बंधू भगिनी मातानो, मी जास्त वेळ बोलणार नाही. आपल्याला एकनाथजी शिंदे यांना ऐकायचं आहे आणि योगेश कदम कसं भाषण देतो हे देखील आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. सुरुवातीला सांगतो, माशाच्या पिल्लाला पोहायला शिकवायला लागत नाही हे योगेश कदम यांनी दाखवून दिलंय. होय बांधवानो, मराठी माणसाच्या न्यायहक्कासाठी झगडणारी शिवसेना या घोषवाक्याने शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना जन्म दिला. ही एवढीच गोष्ट उद्धवजी खरी बोलतायत. आता एवढं एकच सत्य सांगतायत उद्धवजी. होय, बाळासाहेबांनी शिवसेनेला जन्म दिला, पण बाळासाहेब असंही म्हटलं होते की ज्या दिवशी मला काँग्रेस सोबत सोनिया गांधी सोबत जाण्याची वेळ येईल त्या दिवशी शिवसेना नावाचं दुकान मी बंद करून टाकीन. हे शिवसेना प्रमुख बोलले होते की नाही? बोला उद्धवजी, बोला ना. तुम्ही सभा ऐकत असाल, रामदास कदम काय बोलतो ते पण ऐकत असाल, तुमची सभा केवढी झाली, ही सभा केवढी आहे हे बघत असाल गपचूप लपून. त्या भास्कर जाधवचे कोण चमचे असतील इथं तर त्याला म्हणावा जाऊन बघ, भरणा नाक्यापर्यंत नातूनगरपर्यंत सगळी ट्रॅफिक बंद आहे, भोस्ते घाट सगळा बंद आहे, इकडं त्या चिंचघरपर्यंत सगळं बंद आहे. एवढ्याच्या याच्या तीन चार पटीनं लोक बाहेर थांबलेत. शिंदे साहेब, शिवाजी पार्क पण कमी पडलं असतं.
आणि शिवसेना मोठी कुणाची आहे हे दसऱ्याला एकनाथ शिंदे साहेबांनी स्पष्ट करून दाखवलं, शिक्कामोर्तब करून दाखवलं. अरे चाळीस हजार लोक होती शिवाजी पार्कमध्ये आणि चार लाख लोक होती बांद्र्याला एकनाथ शिंदे साहेबांच्या सभेला. त्या दिवशी शिक्कामोर्तब झालं. मुद्दा असा होता माझा की उद्धवजी, शिवसेना प्रमुखांनी सांगितलं होतं मी सोनिया गांधी सोबत कधी जाणार नाही. तुम्ही काय केलं? तुम्ही त्यांचे सुपुत्र आहात ना, शिवसेना प्रमुख तुमचे वडील आहात ना, मग तुमच्या वडिलांच्या बे वडिलांच्या विचाराशी बेईमानी तुम्ही का केलीत? शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराशी गद्दारी उद्धवजी आपण का केलीत? उद्धवजी, एक गोष्ट आज सांगा, दोन हजार नऊ मध्ये मला आपण गुहागरमधून तिकीट दिलीत, मी दापोलीमधून मागितली होती आणि तिथं आपल्याच एका नेत्याला सांगून तुम्ही मला पाडलं दोन हजार नऊ ला गुहागर मतदारसंघामध्ये. कशासाठी? तुम्हाला मुख्यमंत्री त्यावेळेला व्हायचं होतं. राज्याचा विधानसभेचा विरोधी पक्षनेता हा पुढचा मुख्यमंत्री असतो. कदाचित शिवसेना प्रमुखांनी मला मुख्यमंत्री केला असता, पण मी मुख्यमंत्री व्हायला नको म्हणून दोन हजार नऊ सालामध्ये तुम्ही पाडली. तर हा बाडगा जाधव मला काय पडतो, त्याची अवकात काय मला पाडायची? अरे असले शंभर जाधव खिशात घेऊन फिरतो मी. पण उद्धवजी तुम्ही मला पाडलीत, मला धोका दिलात, मला गाफील ठेवलीत. दापोलीत देखील सगळ्या बांधवांनो, अगदी छत्रपतींची शपथ घेऊन सांगतोय आज तुम्हाला, दापोलीत देखील योगेश कदमना पाडण्याचा प्रयत्न उद्धवजींनी केला, त्याच नेत्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून. पालघरमधून एक माझी भगिनी इथं आणली होती योगेश कदमना पाडण्यासाठी, त्याच्या पाठीमागे देखील उद्धवजी होते. तिकीट दिली आणि पाडा रामदास कदमच्या मुलाला देखील. उद्धवजी, मला चार वर्ष तुम्ही भेटलात नाही, माझ्या मुलाला सहा महिने भेटलत नाही, मी समजू शकतो. मी तुमचे काय घोडे मारले ते एकदा सांगा ना तुम्ही, मलाही कळू देत ना. आम्ही शिवसेना प्रमुखांची सावली म्हणून आम्ही काम केलंय. अनेक लोकांना मातृश्रीसाठी आम्ही अंगावर घेतलाय. उद्धवजी, उद्धवजी नारायण राणे गेल्यानंतर पक्ष संकटामध्ये आला, त्यावेळेला एक वर्षभर मला गाडीत पुढे बसवल्याशिवाय तुम्ही मातोश्रीतनं बाहेर पडत नव्हतात. पहिल्यांदा गोळी मी झेलेन, पण तुमच्या केसाला धक्का लावू देणार नाही हे शिवसेना प्रमुखांना मी सांगत होतो. उद्धवजी, हे मी सांगत होतो. त्याची परतफेड तुम्ही केलीत का? मला पालकमंत्री कुठं? संभाजीनगर. मी पालकमंत्री कुठं? नांदेड.
तुम्ही सगळ्यांना त्यांचे त्यांचे जिल्हे दिलेत, फक्त रामदास कदमला रत्नागिरीत पाठवायचं नाही. इथं कोण आमचा बिचार वायकर चांगला माणूस आहे, त्यांनी योगेशदादाला पैसे दिले, म्हणजे निधी दिला, पैसे नाही निधी दिला, नाही तर गैरसमज होईल. पण त्या बिचाराची अडचण अशी होती, कोकणाची अशी वळण आली की त्याला चक्कर यायचा, तो वळणामध्ये गाडी चालवायचाच नव्हता, त्याला कुठला हेड माहीत नव्हता. ती आमची पाच वर्ष फुकट गेली. आणि मग ह्या अण्णा याला कुणाला हा गद्दार A P A P collection collector collector उद्धवजींचा collector A P, त्याला इथं आणला. तो पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला फक्त यायचा. आणि मग फक्त योगेश कदमला कसा संपवायचा. उदयजी तुम्हाला मी धन्यवाद देतो की तुम्ही पण त्यावेळेला त्या गटामध्ये होतात, त्या कटात नव्हता पण गटात होता. म्हणजे उद्धवजी काय काय सांगत होते योगेश कदमला पाडण्यासाठी, ए तू चिठी लिहू, तू चिठी लिही, तुला काय म्हणायचं तू लिही. आणि तो बदमाश कोण, सुभाष देसाई, शेळी मेंढी झाला, तो सगळ्यात पुढं हलवायला. अहो उद्धवजी, शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे हे रामदास कदम सारख्या वाघाला सांभाळायचे, तुम्ही सुभाष देसाई सारख्या शेळ्या मेंढ्या सांभाळताय. हा तुमच्यामधला फरक आहे, हा तुमच्यामधला फरक आहे. बेमानी आम्ही केली नाही. वीस आमदार गुलाब पाटीलला तब्येत ठीक नाही म्हणून आणलं नाही तिथं. वीस आमदार गुलाब पाटील गेले उद्धवजींकडे, नसीब भेट दिली बाबा. वीस आमदार गेले सुरतला, मग गुलाब पाटील आणि वीस आमदार गेले वर्षा बंगल्यावरती बोलवलं. त्यांनी विनंती केली, साहेब बाळासाहेबांच्या आत्म्याला शांती लागणार नाही, आपण सोडा राष्ट्रवादी, आपण सोडा काँग्रेस, त्या वीस लोकांना आम्ही घेऊन येतो. उद्धवजी आपण काय म्हटलात, तुम्ही सुद्धा वीस जण गेट आउट, गेट आउट केलीत, वीस जणांना गेट आउट केलीत, गेट आउट. मग आता खोके बोलायला तुम्हाला लाज वाटत नाही? बाळासाहेबांचा मुलगा खोटा बोलू शकतो? खोटं बोल पण गेटून बोल. ज्यांना गेट आउट तुम्ही केलीत त्यांना तुम्ही सांगताय खोके खोके म्हणून. अरे कुठंतरी वरती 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 भीती ठेवा. आणि म्हणून मी मागच्या वेळेला कडवटपणे बोललो होतो. मग माझे पोस्टर लावले काय आणि ते अमुक काय आणि तमुक काय केलं सगळं ठीक आहे, मी काय भीत नाही सगळ्याला. अहो नव्वद सालामध्ये माझ्या समोरचा उमेदवार होता, त्याच्यासोबत दाऊद होता, दाऊद ओपन होता, त्याला घाबरलो नाही. तर तुमच्यासारखे या भास्कर जाधव सारखे लंडू घेऊन, गद्दार घेऊन, बेमानी घेऊन तुम्ही आमच्यावर चालून येत आहे.
कुणाला घेऊन येत आहे? अफजल खान आला होता महाराष्ट्रामध्ये प्रतापगडावरती, तसं उद्धवजी आले अख्खा महाराष्ट्र घेऊन खेडमध्ये रामदास कदमसाठी. अरे वा रे वा वा उद्धवजी. आता हे बघा त्याचं उत्तर काय ते हे बघा, आणि मग रस्त्यावर जाऊन बघा. पुन्हा उद्धवजी अफजल खानासारखा पुन्हा तुमची यायची इथं हिंमत होणार नाही असे हे सगळे लोक सांगतायत, ही जनता सांगते, हे शिवसैनिक सांगताय, हे कोकण सांगताय. होय, कोकण हे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, हे आज दाखवून देत आहे, कोकण दाखवून देत आहे, दाखवून देत आहे कोकण. होय उद्धवजी, काय दिलं काय काय तुम्ही सांगितलं तिथे येऊन? माझ्या हातामध्ये काय नाही, मी खाली हाताने आलोय. अरे पण जे आम्ही खोके दिले होते त्यातले काय खोके आणायचे ना? एकनाथ शिंदे साहेब, शपथ तुम्हाला आहे हो, तुम्ही पण सांगा, मिठाईचे खोके दिलेत की नाही? हसू नका. मी दिलेत, मी पण दिलेत, मी पण दिलेत. आणि सिद्धेश योगेश दोघेच घेऊन जायचे खोके मिठाईचे. आणि ही माणसं खोके म्हणतायत, लाज वाटत नाही? खोके खोके खोके. अहो एक दिवस येईल समोर, आज काय बोलत नाही. पुष्कळ गोष्टी आमच्याकडे आहेत. कुणाचे हॉटेल श्रीलंकेला आहेत, कुणाचे हॉटेल सिंगापूरला आहेत, कुणाचे हॉटेल लंडनला आहेत, अमेरिकेमध्ये कुणाच्या प्रॉपर्टी आहेत. एक दिवस या महाराष्ट्राच्या जनतेसमोर आणल्याशिवाय रामदास कदम स्वस्थ बसणार नाही, हे देखील आज सांगतोय. खोक्याची भाषा आणि तुमच्या तोंडामध्ये, अरे शोभतंय तुम्हाला हे? शोभतंय? कुणाला बोलताय तुम्ही? रामदास कदमला? ज्या रामदास कदमनी मराठवाड्यामध्ये खोकेच्या खोके वाटून तुमची उंची वाढवली हो, तुमची उंची वाढवली, खोकेच्या खोके वाटले तुमच्या हातानं. लाज वाटत नाही तुम्हाला आमच्यावरती बोट दाखवण्यासाठी? स्वच्छ हातानं जगलोय, कुठेही डाग लावून घेतला नाही. आणि मरेपर्यंत रामदास कदम, सिद्धेश कदम, योगेश कदम मरेपर्यंत कधी डाग लावून घेणार नाही हे सांगण्यासाठी तो बघालोय बांधवानो. खेडमध्ये एकनाथ साहेब, शिंदे साहेब, खेडमध्ये हिंदू आणि मुस्लिम हे एकत्र आणण्याचं काम कुणी केलं असेल महाराष्ट्रामध्ये तर रामदास कदम यांनी केलंय. होय, रामदास कदम यांनी केलंय. हिंदू आणि मुस्लिम एकत्र नाही तर इथं दंगली व्हायच्या. आज आम्ही सगळे गुन्ह्या गोविंदांना भावंडा सगळे इथं सगळे राहतोय.
आज मुस्लिम बांधव मोठ्या प्रमाणामध्ये इथं आलेत. माझे एक विनंती आपल्याला फक्त आहे की आमच्या कुणबी समाजासाठी एक दापोलीला आणि खेडमध्ये भव्य असं कुणबी भवन आपल्याकडनं बांधलं जावं अशी माझी आपल्याला विनंती आहे. खेडमध्ये माझ्या मुस्लिम बांधवांनी एक मोठं समाज मंदिर याची मागणी केलेली आहे, त्याचं पत्र देखील मी आपल्याकडे दिलेलं आहे, त्याची मंजुरी आपण द्यावी नगरविकास खात्याकडून. खेडमध्ये जागा आहे आणि बाबासाहेब आंबेडकर सभागृह याचा प्रस्ताव मी आपल्याकडे पाठवलेला आहे, फक्त दोन कोटीचा आहे, तेवढं आपण तातडीने आम्हाला द्यावं. या तिन्ही समाजाला न्याय द्यावा, फक्त दोन कोटी हो. आपण आता एवढे मातोश्रीमध्ये खोके पोचवलेत, <coughs> पुढे काय बोलत नाही. आणि आमच्या ज्येष्ठ नागरिकांनी एक जागा मागितली खेडच्या, त्याचा प्रस्ताव नगरविकास खात्याकडे पडलेला आहे साहेब. तो ज्येष्ठ नागरिकांची जागा देखील आपण द्यावी अशी आपल्याला मी विनंती करतोय. अधिक बोलायचं होतं, पुष्कळ बोलायचं होतं, पण आता आपल्याला बोलायचं आहे ना. आम्ही नेहमीच बोलतो, आम्ही नेहमीच बोलतो, आपल्याला पण आपल्याला बोलायचं, लोक आपल्याला ऐकायला आलेत. आणि एवढंच मी सांगेन, माझ्या पत्रकार बंधूंना सांगेन, एकदा बाहेर जा आणि अगदी भवना नाका पासून या दहा किलोमीटर अंतरापर्यंत बाकी सगळा कसा सगळा पब्लिक जाम झालेला आहे. याच्या इथं बसले तिथं त्याच्या तीन पट लोक अजून याच्या बाहेर थांबलेले आहेत. हे एकदा बघा आणि उद्धव ठाकरेला कळवा, दाखवा, म्हणून हे बघ याचं नाव रामदास कदम. कोणतं एक इथं नेता आला त्यांच्यासोबत आणि म्हणतो असं पाडा असं पाडा की रामदास कदमची खानदान पुन्हा उभा घालायला नको. अरे बाबा, वेडा माणूस आहेस, तुला मीच आणला, तुला तिकीट मीच द्यायला लावली, तुझ्या सगळ्या निवडणुकीचा फायदा खर्च मीच केला, पण मी एवढं सांगतो, आमच्या समोर कोण उभा झालं ना आमच्या खानदानी समोर, तर त्याला गाडल्याशिवाय जनता घालणार नाही. ऐसा आज या ठिकाणी देतोय. आणि बांधवानो, इतक्या मोठ्या संख्येने आपण सगळेजण आलात, आपल्या सगळ्यांना लाख लाख धन्यवाद देतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.